नमस्कार मंडळी, मी बबिता, Babita's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी एकदम हेल्दी, इम्युनिटी बूस्ट करणारा आणि खूप दिवस टिकणारा असा आवळ्याचा मोरवळा बनवणार आहे, घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आणि अजिबात प्रिझर्वेटिव्हशिवाय. चला तर मग सुरुवात करूयात. साहित्य पाहून घेऊयात. इथे मी साधारण 1 किलो ताजे आवळे घेतले आहेत. आवळ्यांना स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यातलं मॉइश्चर कमी होऊन जाते. साखर 800 ते 1 किलो आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याशिवाय थोडी वेलची आणि दालचिनीचा छोटासा तुकडा. सर्वात आधी आपण पाणी उकळायला ठेवू. पाणी उकळल्यावर एक चाळणी घ्यायची, त्यात आवळे 10 ते 15 मिनटं मध्यम आचेवर वाफवून घ्यायचे. आवळे जास्त शिजवायचे नाही, तर फक्त मऊ होईपर्यंत. आवळे थंड झाल्यावर असं त्यांच्या फोडी अलगद वेगळं करून घ्यायच्या. खूप सॉफ्ट असल्यामुळे पटकन होईल. एका भांड्यात साखर आणि आवळे एकत्र घालायचे आणि हळूहळू लो फ्लेमवर शिजू द्यायचे. साखर वितळून सिरप बनवू वेलची पावडर आणि छोटा दालचिनीचा तुकडा टाकायचा. मोराळा करताना गॅस नेहमी लो टू मीडियम ठेवा. जास्त शिजवलं तर आवळे कडक होतात. आपण असा 1-2 थेंब सिरप घेतला आणि तो थोडा स्टिकी दिसला की समजायचे की झाला आहे. गॅस बंद करून मोरवळा थोडा थंड होऊ द्या. मग स्वच्छ काचेच्या बाटलीत किंवा प्लास्टिकच्या हवाबंद कंटेनरमध्ये भरून घ्या. हा मोराळा 6 ते 8 महिने सहज टिकतो. फक्त बॉटल अगदी ड्राय आणि क्लीन असली पाहिजे. सकाळी 1-2 चमचे खाल्ले तर इम्युनिटी वाढते, केस आणि त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर. तर हा होता रुचकर आणि हेल्दी आवळ्याचा मोरावळा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.